नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गाडगे, Aaba Giranwale Agro. आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती की आडसाली लागण करत असताना शेतीच्या मशागतीबद्दल माहिती घेतली होती. आज आपण माहिती घेणार आहे आडसाली लागण जी आपण करतो. आडसाली लागण करत असताना शक्यते बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये जो सातारा, सांगली, कोल्हापूर आहे किंवा आडसाली लागण जी आहे ही 86-032 या वाणाची केली जाते. 86-0 वाणाची लागण करत असताना जो प्रकार आहे लागणीचा, रोप लागण आहे, कांडी लागण आहे आणि नवीन आलेली सुपरकेन नर्सरी, हे तीन प्रकार आहे. याच्यापैकी शेतकरी मित्रांनी त्यांच्या रानाला जशी रानाची प्रतवारी असेल किंवा पावसाचा अंदाज घेऊन होणारा पाऊस काळ लक्षात घेऊन रोप लागण करणं गरजेचं आहे की कांडी लागण पण आपल्या रानामध्ये उगवू शकते किंवा सुपरकेन नर्सरी जर करायची असेल तर त्याची प्रिपरेशन शेतकरी मित्रांना आतापासून करणं गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांनी त्या लागवडीचं शेती मशागतीचं जसं आपण नियोजन केलं त्याच प्रकारे इथून पुढे होणाऱ्या लागणीचं जो लागणीचा प्रकार आहे, रोप लागण करायची असेल तर ते रोपांचं बुकिंग वगैरे त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कांडी लागण करणं असेल तर ते जे बियाणं आपल्याला जे कांडी लागणीसाठी लागणार आहे, 7 ते 8 9 महिन्याचं बियाणं, 8 9 10 महिन्याचं जे काही बियाणं आहे त्या बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. त्यासोबत सुपरकेन नर्सरी जर करणार असू तर सुपरकेन नर्सरी करण्याची गरज आता आहे, म्हणजे त्याचं नियोजन शेतकरी मित्रांना करणं गरजेचं आहे. अधिक काही माहिती आपल्याला हवी असेल तर आपण आपल्या Aaba Giranwale Agroला संपर्क करू शकता. त्यासोबत आमच्या YouTube channel, WhatsApp, Facebook, त्यासोबत इंस्टाग्रामवर आम्हाला कनेक्ट करू शकता. धन्यवाद.